शेतकरी मित्र, एटी नाईन मराठी या यूट्यूब चॅनलवर मी आपला संजय घोडके सर्व शेतकरी बांधवास स्वागत करतो. शेतकरी मित्र, आज सोलापूर बाजार समितीमध्ये एकशे पस्तीस गाड्यांची आवक आहे. तर आज पाहूया सोलापूर बाजार समितीमध्ये काय दर मिळतो आहे आणि मार्केट काय चालू आहे ते.
दो साढ़े छह दो दो साढ़े सात दो दो साढ़े आठ दो साढ़े आठ दो साढ़े आठ दो साढ़े आठ दो रुपये किलो साढ़े चार दो रुपये चार दो पाँच दो रुपये दो साढ़े पाँच दो रुपये दो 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 तीन दो साढ़े तीन दो बच्चों दो रुपये चला चला दो रुपये दो दो बारह दो बारह दो साढ़े बारह साढ़े बारह साढ़े बारह तेरह दो तेरह दो तेरह दो तेरह दो तेरह दो तेरह दो साढ़े तेरह दो तेरह दो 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 बटी दो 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 साढ़े दो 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 जीरो दो हजार दो हजार दो दो हजार जीरो तीन सौ तीन सौ बच्चों हजार हजार दो तेरह दो तेरह सौ तेरह दो दो तेरह दो तेरह दो तेरह दो क्या तेरह दो तेरह दो तेरह दो तेरह दो तेरह दो तेरह दो साढ़े तेरह साढ़े तेरह साढ़े तेरह साढ़े तेरह ग्यारह दो डबल के ग्यारह दो बारह दो तेरह दो तेरह दो डबल बी।
पंधराशे रुपये प्रति क्विंटल. खरं तर म्हणजे याच्यामध्ये थोडं काळे डागेल वगैरे असल्यामुळं रेट कमी आला आहे. माल निवड न केल्यामुळं अठराशेचा पंधराशे.
वरण दिसतंय तिथं बरं का.
हा एकदम निवड केलेला आहे, दोन हजार रुपये प्रति क्विंटलनं गेलेला आहे, दोन हजार रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्र, आज एक नंबर टॉप माल हा दोन हजार रुपये प्रति क्विंटलनं गेलेला आहे. तर एक नंबर म्हणून जो गणला जातो आहे तो सतरा अठरा रुपयानं जात आहे, पण क्वचित वक्कल जात आहे. तर दोन नंबर कांदा हा चौदा पंधरा सोळा असा विकला जात आहे. गोलटा गोलटी शंभर रुपयापासून ते तेराशे रुपयेपर्यंत विकली जात आहे. एकूणच जे शेतकरी कांदा निवड करून आणतात त्या कांद्यामध्ये कुठलाही एखादाही लागट कांदा निघत नाही आणि कांदा मोठा आहे. अशा कांद्याला फक्त या ठिकाणी अठराशे, सतराशे, एकोणीसशे, दोन हजार रुपये असा दर या ठिकाणी मिळालेला आहे. जो थोडं भिजाक कांदा आहे त्या कांद्याला चारशे पाचशे रुपये असा दर मिळालेला आहे. एकूणच आता सोमवारी नवरात्र महोत्सव चालू होतोय आणि त्यामुळं आगामी आठ दिवसामध्ये सुद्धा कांद्याला दर नसतो. त्यामुळं शेतकरी बंधूंनी आगामी आठ का दहा दिवसामध्ये खरं तर कांदा मार्केटला हा जो खराब होणार आहे असाच कांदा विक्रीसाठी आणला पाहिजे, कारण आता मार्केट हे नवरात्रानंतरच आता वाढणार आहे हे मात्र नक्की आहे. तरी शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. नमस्कार.